नमस्कार जय महाराष्ट्र आम्ही आज सर्व शिवसेनेचे जिल्हास्तरीय शिष्टमंडळ आज पालघरचे जिल्हाधिकारी हिंदुमती जाखड मॅडम यांना भेटायला आलो होतो आणि त्या भेटण्याचं मुख्य कारण आज गेल्या दोन दिवसामध्ये सहा आणि सात मेला जे पालघर जिल्ह्यामध्ये जे काही वादळी वाऱ्यासह जे मुसळधार पाऊस झाला आणि ह्या मुसळधार वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे आपला मच्छीमार मार समाय असतील किंवा शेतकऱ्यांच्या बागायदारांच्या आंबा काजू किंवा इतर पिकांना जर भाषेचे नुकसान असेल किंवा आपल्या धारकांचं नुकसान असेल लोकांची घरं आदिवासी भागामध्ये बरीच पत्रे पडले आहेत घरं पूर्ण कोसळलेली आहेत आणि ह्याची तीव्रता ही जिल्हा प्रशासनाला प्रत्यक्ष भेटून सांगावं याकरता आम्ही सर्वच जिल्हास्तरीय पदाधिकारी आज आम्ही इथे आलो होतो आणि आम्ही जिल्हाधिकारी महोदय मॅडमना आज विस्तृतपणाची कल्पना दिली आहे की जरी आपले महसूल अधिकारी हे गावागावांमध्ये पंचनामे करणार असले तरी पण त्याचा वेग वाढवला पाहिजे कारण आज पाऊस अजूनही काही दिवस पडणार असं सांगितलेलं आहे आणि अशा वेळेमध्ये जर पंचनामे वेळ झाले नाही तर पुन्हा त्यांना त्याचं जो मोबदला आहे तर मदत ती मिळणार नाही आणि म्हणून आपण त्या गावातला ग्रामसेवक आणि तलाठी यांना संयुक्त जबाबदारीच्या माध्यमातून ही जबाबदारी द्यावी आणि त्वरित पंचनामे हवेत हो जेणेकरून शासनाला त्याची तीव्रता कळवता येईल हे त्या सांगण्यामागचा सा प्रमुख उद्देश होता आणि आज आम्ही त्यांना जी बाब सांगितलेली आणि आम्हाला खात्री आहे त्यांनी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे की आजच ते संध्याकाळी या सबंध डिपार्टमेंटचा म्हणजे कृषी विभाग असेल मत्स्य विभाग असेल महसूल विभाग असेल तुमचं ग्रामपंचायत प्रशासन असेल यांच्या प्रमुखांची ती बैठक घेत आहेत आणि त्वरित बाबतीमध्ये पुढच्या एक दोन दिवसामध्येच किंवा पुढच्या उद्या पणच्या दिवसामध्ये सर्व पंचानय पूर्ण झाले पाहिजेत असे ते आदेश आता करणार आहेत त्यामुळे आम्हाला खात्री आहे की जे सरकार आपलं आदरणीय एकनाथजी साहेबांच्या नेतृत्वाखाली नेहमी तसा कुठला प्रसंग आला तर ते तत्पर असतं सरकार काय मदत कर यापेक्षा ते स्वतःही मदतीला पुढे असतात तर ते शासनाची मदत महाराजांच्या सरकारमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा आपले सर्वांचे नेते एकनाथजी शिंदेसाहेब असतील आणि अजितदादा पवार असतील यांच्या नेतृत्वाखालील महाराज सरकार हे पालघर जिल्ह्यामध्ये जे काही नुकसान झाले सर्व स्तरातील लोकांचं यांचं नुकसान भरपाई मिळण्याकरता त्यांचे पंचनामे त्वरित करतील आणि पुढच्या काही काळामध्ये यांना नुकसान भरपाई मिळेल आम्हाला खात्री आहे आणि ही गंभीर बाब आज आम्ही शिवसेनेच्या वतीने आज प्रत्यक्ष भेटून जिल्हाधिकारी महोदय मॅडमांना सांगितली आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र